ते खाली सगळं कोरडं निघतंय, वरती पाणी वाहतंय.
काय नाही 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 हे- हे- याची रुंदी किती आहे ते बघितलं का?
हो, ते बघा, ते पहिला.
नाही साहेब, मुरुम जरा हो.
याची रुंदी किती आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
किती
जाऊ दे साहेब, थोडस मुरुम आहे ना.
ह्या ह्या रोड हे पिठ्या मुरुम आहे.
नाही नाही, पण थोडं कडक मुरुम टाकलं, आमच्याकडे नाही चालता.
चिकट नाही ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझ्यावर विश्वास आहे का नाही?
हा, विश्वास आहे, पण इकडे
हे चिकट चिकट मुरुम आहे ना, तो खडी धरून ठेवतो तो.
इकडे इकडे आणलं माहिती उकर थोडी इथे साहेब तांबडी मुरुम माती इथे बरोबर तांबडी माती लागेल त्याच्या खाली. हे बघा इकडे. आणि हे हे उत्खनन आहे ना, हे आता पावसाळ्यात खाली येणार रोड मध्ये. हे बघा, आता ही खडी आहे का? ही ही कोणती साईज आहे?
नाही नाही, ती खडी नाही.
मी काय झालं आपले नाही ना हो संदीप भाऊ, ही खडी ही साईज आहे का? किती पातळ निम्याल निमा पिठ्या मुरुम आहे. किती खडीचं खडे बघा नाही
ए रुंदी मोज रे,
मोजा बरं.
ए रुंदी मोज ना, त्याला कॉन्ट्रॅक्टरला बोलवली. रुंदी किती करतोय आपण हिची? तीन मीटर. मोजायला लाव ना त्याला.
नाही, असं मध्ये मध्ये उकार असं दिसत गोटाडा गाटाडा काही टाकीत बरं उतरून यासाठी. माझं काय म्हणणं आहे,
तुमचं म्हणणं आहे मुरुम हा योग्य क्वालिटीचा आहे असं तुमचं म्हणणं आहे,
त्या मुरुम चिकट असत
म्हणजे उलटा हा चांगला मुरुम आहे. अच्छा, म्हणजे याची काही
एक तुम्हाला खोट तुम्हाला काय खोटं बोलणार नाही मी.
इथे उकर, इथे उकर, इथे उकर.
आपल्याला काय पाणी मारलं
वाहून जाऊ शकत नाही
त्याच्यावर आपलं घर आहे.
म्हणजे लोकांचा गैरसमज आहे हा मुरुम चालत नाही म्हणून.
हार्ड मुरुम याच्यावर नाही, हार्ड मुरुम साईडला.
आता ही ही खडी कशी सर नाही काय म्हणजे भाऊ, आता ही एवढी साईज, एकच खडा मोठा आहे फक्त.
नाही नाही नाही, सगळी खडी बारीक मोठी सगळं मिक्स असते ते. ते काही एकाच एकाच साईजचे नसते त्याच्यात.
याच्यात कुठं आधी
याच्यात दहा बारा एम एम पण टाकावं लागते. ते आणून ठेवले त्याने ते.
नाही बाई, इथे पाणीच नाही ना मारला
नाही नाही,
मारायला
सरपंच बा इकडे हो.
ऐका ना सर, सर माझा एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
विचार विचार.
सर आता तुम्ही म्हणता मिक्स खडी टाकतो, अगोदर आपण साठ एम एम चा थर टाकतो.
चाळीस साठची खडी टाकतो, त्याच्यानंतर दहा बारा एम ची टाकतो, त्याच्यानंतर मुरुम टाकतो.
नाही नाही, मग चाळीस आणि साठ असं मिक्स करून टाकतो का आपण?
हा, असे काही एकच साईज नसते त्याला. ते
इथे तर लागेल टेप किती
ते शिव अनालिसिस राहते ना चाळणे आपल्या, त्याच्यात ते बसणारी खडी टाकतो आपण चाळीस साठ
हा,
इकडे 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 इकडे.
पन्नास पंचावन्न.
यापूर्वी अशी कामं व्हायची, अगोदर साठ एम एम चा खडीचा लेअर करायचे, मुरुम टाकायचे, रोलिंग करायचे, त्यावर चाळीस एम एम चा लेअर करायचे खडीचा.
मग तसंच आहे ना ते.
पण इथं आपण जर इथं असं पाहिलं तर चाळीस एम एम, साठ एम एम, अगदी पार शंभर एम ची खडी अशी एकदम मिक्स केली तेवढीच आतली असं दिसतंय.
हा हम्म.
तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही इंजिनियर आहात, हे असं एकावर एक थर न देता थेट मुरुम आपलं सॉरी मुरुम आणि हे मिक्स केल्यासारखं दिसतंय, असं वाटत नाही का तुम्हाला?
टेप आहे, मुकदम.
हे हे बघा ते.
दिसेल ना.
नाही ठीक आहे, हो आहे आहे, परंतु जी खडीचं लेअर आहे अगो खाली साठ एम एम चा, त्यानंतर चाळीस एम एम चा आणि त्यानंतर
हे इकडून बघा तुम्ही. हम्म. हे एक मिनिट, इकडून इकडून बघा, छोटे पण खडे आहे त्याच्यामध्ये. हे
नाही नाही आहे आहे
साहेब ती खडी लावल्या बाजूला.
नाही नाही सर सर विषय असा आहे, तुमचं म्हणणं शंभर टक्के आहे, काम बरोबर पण राहील, पण साठ एम एम चा लेअर झाल्यानंतर चाळीस एम एम चा पाहिजे असं नाही.
याचं रोलिंग झालेलं नाही, रोलिंग करायला आपण पाणी मारून
अहो आता कसं राहणार साहेब, खाली तळाला कसं पाणी जाणार, याच्यातून पाणी कसं जाईल?
करता येईल. नाही जाणार ना, दाखवतो ना तुम्हाला ती.
अहो वरून मातीतून पाणी हे आणणार एक बाटलीभर पाणी.
त्याचं ए
इथं पाणी होता, आता हे जर वरून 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 जर हा मुरुम पॅक झालाय, खाली पाणी जाऊ शकत नाही सर.
टँकर आण आणि त्याला रोलिंग चालू राहू दे त्याला.
सर माझं माझे तुम्ही प्लीज प्लीज
जायचं इथं जाऊ शकत नाही पाणी.
हा
लांडे सर एक मिनिट प्लीज, माझ्या शंकेचं उत्तर द्या ना. अगोदर साठ एम एम चा खडीचा लेअर असतो, त्यावर मुरुम, त्यावर चाळीस एम एम चा नवीन एक खडीचा लेअर असा असतो, आणि त्यानंतर तुम्ही बीबीएम कार्पेट करता, हे बरोबर आहे ना मी जे बोलतोय?
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर आहे. हो,
परंतु तिथं इथं असं झालेलं नाहीये. इथे साठ एम एम किंवा चाळीस एम एम डायरेक्ट असं ते दोन्ही मिक्स केलंय, एकच लेअर दिलंय, त्यावर तुम्ही फक्त आता खडी आणि मुरुम टाकलाय असं दिसतंय. हे काम जसं असायला पाहिजे होतं तसं मला वाटत नाही.
एकच
तुम्ही सांगा यावर काय.
दोन लेअर झाले सर त्याच्यावरती. लेअर वाईज झालाय.
एक थर खालचा झाला झाला ना त्याचा, मग त्याला रोलिंग रोलिंग केलं नव्हतं का?
मग तुम्ही उकरून दाखवता का सर साठ एम एम चा खडी?
मध्ये घ्या ना, खोदा. हे घ्या दादा, खोद चल.
खोदा ना, खोदा ना त्याचं,
तर या निमित्ताने आपण पाहतोय की साठ एम एम चा खाली एक थर हवा आहे
खोदून घ्या. खोद दादा, खोद.
खोदून दाखव त्याचं.
आणि साठ एम एम झाल्याच्या नंतर मुरुम टाकून ते दबाई करून हा कमी जास्त होऊ शकतो सर, मी काय त्याबद्दल म्हणत नाही.
साठ साठ म्हणजे साठच नसते त्याच्यात ते. हा हा
पण त्यानंतर मुरुम टाकून रोलिंग करून पुन्हा एकदा चाळीस एम एम चा थर टाकायला हवा आहे, तसं काही इथं दिसत नाही.
ए तीन मीटर कुठे आहे तर ते?
बघूया आता काय म्हणतात.
तीन मीटर कुठे ते बसतेच नाही ते.
अहो साहेब ऐका ना, हो साहेब, आता पहिला रेल इथून घेतलाय आणि हा रेल इथून घेतलाय, घेतलाय रेल रेल इथे. इथं उकरा बरं किती किती उंची आहे. आम्ही का फार येडेत का हो?
नाही नाही सर,
का गाठ्याला आलोय बरं?
ए तीन मीटर बघा ना कुठे येते ते.
अहो ते पण याची ह्या रेल इथे, ह्या रेल इथे, इथं मोजा ना, इथं मोजा ना, काय मीटर मोजता फार काय हंड्रेड टेप इथं का तो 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 तोळ ऐकता का तुम्ही?
ए मोजून दाखव, मोजून दाखव, मोजून दाखव ना.
तर
सात कोटी रुपयाला चुना लायचा पार तुम्ही राहा पाठी घालता ठेकेदाराला, मग मोजा इथं.
पाठीशी घालण्याचा संबंधच येत नाही.
ठीक आहे, काय आरोप करू नका, तुमची काय शंका आहे त्यावर तेवढं पुरतं बोला.
हा तीन तीस इथंच आहे ना. मग ते मोठा करण्यासाठी त्यांना वाढवून घेतला असेल, त्याच्यावर आणखी खडी करणं वगैरे करता येईल ना.
मग तिकडे ते
पण ते ऍक्च्युली तीन तीस आहे आपलं, तीन मीटर आहे.
पीडब्ल्यूचा माझा थेट आरोप आहे का प्रत्येक ठिकाणी ना, ऐका ना, नाही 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 आरोप पाहिजे.
अजिबात अजिबात काय आरोप हम्म
मी काय म्हणतो, पाणीच मारा नाही इथं. कोण पाणी मारणार इथं? पाणी कोण मारणार इथं?
ए तू पाणी मारून रोलिंग
कधी मारणार पाणी? कधी मारणार? कधी मारणार पाणी? का आम्ही हे पाणी कधी मारणार? तू त्यासारखं सांगता तुम्ही, पाणी कोण मारणार?
ए कुठे गेले तू?
मारा पाणी.
हे येणंच काम आहे का?
पाणी मारून
का काम येणं काय का? पाणी का नाही मारला? पाण्याचे पैसे नाही का बिल नाही? पाण्या बिल नाही काय? चुतीच आम्ही. तुम्ही आला साहेब आम्हाला शिकवायला, साहेब झाले.
ते वर
याला का नाही पाणी मारलं? का नाही पाणी मारलं? याला का नाही पाणी मारलं?
रोड रोड घेतो ते
परत सरपंच व्हायला उलट म्हणतो, कमेडी करतो.
कोणाला देणार?
कुठली बाजू आहे?
सांगणार कोणाला?
सरपंचाला गुन्हा दाखल करतो काय तो? हे पाणी कोण मारता?
ये लवकर इकडे.
कोण मारता पाणी?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जरा प्लीज जरा थोडासा
येणंच काम आहे. हा जोर द्या.
जाऊ दे, ठीक आहे, त्यांच्या भावना आहेत.
पाणी कोण मारणार आहे?
पण सर माझा जो मगाचा मुद्दा होता का साठ एम एम चा लेअर करतात, त्यानंतर मुरुम टाकून चाळीस एम चा लेअर करतात, इथं कुठं तसं झालंय तुम्ही दाखवा आम्हाला, अशी
पाणी मारून रोडिंग करायला
उघड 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 उघड, दाखव पाणी.
आमची रिक्वेस्ट आहे. पहा तुम्ही कबो, मला तर असा आरोप आहे माझा, खरा की खोटा आता हे दिसलच, परंतु लेअर दोन केलेच नाही, एकच लेअर टाकलाय मिक्स खडी चाळीस एम एम आणि साठ एम एम सगळे एकदाच लेअर टाकलाय.
उघड बरं खाली उघड. हे घ्या, हे घाल कुठे पाणी दाखव मला. हे काढा काय गाडी दाखवा कुठे पाणी आहे मला.
एक लेअर झालं का दोन झालं?
दाखवा ना मग कुठे आहे तुमचं लेअर. चला उकरा, चला उकरा, कुठे लेअर दाखवा, दाखवा लेअर
दाखवा कुठे दाखवा,
संपलं.
दाखवा कुठे खाल्लेलं आहे.
काय हे? हे बघा साठ एम एम झाल्यावर मुरुम, बरोबर.
दे जरा. मुरुम म्हणजे थर नसतं,
ए पहिला लेअर केल्यानंतर ह्याला पाणी मारून
अहो थोरनस एक छोटा लेअर असतो.
लेअर नसतो.
रोलिंग नाही केलं का?
ही ही कसं आहे?
मारून पाणी मारूनच लोडिंग केलं.
हा मुरुम कसं आहे पट्टी तेवढंच.
हा मग कुठे
अरे पाणी मारणं मूर्खासारखं बोलतो,
हे काय?
काय हे?
चिकटलं पाहिजे त्याला.
अरे अहो सर हे बघा,
पाणीच नाही मारत साहेब यांनी.
ते कॉन्टॅक्ट व्हायला पाहिजे ना.
ओ प्लीज प्लीज एक मिनिट प्लीज एक मिनिट, ठीक आहे. इथं सर नसतं, सरांच्या तालुक्याची जबाबदारी आहे. इथं तुम्ही मला लेअर दाखवा,
अहो दिसतात ना दोन लेअर तिथे दिसतात ना.
दाखवा ना मग.
अहो हे काय? हा पहिला लेअर, हा दुसरा लेअर दिसत नाही का तुम्हाला?
हा नाही दाखवा ना मला खडी दाखवा ना कशी, काढा ना मग, काढा ना मग हे तुम्ही दाखवा ना कसा लेअर आहे, प्लीज दाखवा ना, रिक्वेस्ट आहे आमची तुम्हाला.
हे काय ते? हा पहिला, हा दुसरा. हे बघा अजून काय?
दाखवा ना मग खडी किती एम एम ची दाखवा आम्हाला काढून
हा, हे
नाही नाही ते उंची मोजा
मोठ्याने, ही
काय?
ना त्याची. ते
किती आहे दाखवा, काढा काढा कुठे बरं.
हा ते दोन लेअर दिसत नाही आपल्याला?
हे साठ एम एम चा दगड दाखवा ना सर, साठ एम एम चा दगड आहे का त्यात?
ते दोन लेअर दिसत नाही का आपल्याला? रेंज सांगितली ना मग चाळीस ते साठ.
अहो सर दाखवा ना पण मला, हे तर मला एकच वाटतंय, दाखवा ना साठ एम चा एक दगड दाखवा.
एखादा खडा दाखवा ना, एखादा खडा.
आम्ही काय तुमच्यावर दबाव नाही टाकत.
दबावचा विषय नाही हा. मोजा किती?
हा हा अजून हा हे चपटा दगड आणलाय मुरुमाचा, ठीक आहे दाखवा अजून, अजून दाखवा ना.
ते टेप न मोजून दाखव ना बे, ते टेप आहे ना आहे दगड दाखव ना.
तुम्ही शोधताय दहा दगडातून एक सापडतोय, अजून एक सापडवा.
हे काय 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 या, किती हा?
मी म्हणलो नाही हा नाहीये, अजून दाखवा सापडून खाली.
हा घ्या मोजा.
हा आता हा मोजा, आता मोजा, हा धरा मोजा ना सर प्लीज,
अहो सरळ धरा ना त्याला, जरा असं.
हा धरा ना. बरं ठीक आहे, असं नका धरू, असं धरा. किती आहे हा, किती आहे आणि असं किती आहे,
ठीक आहे. साठ,
हा मोजा आहे तीन मोजा,
किती आहे असा चाळीस ना, असं असतं का?
चाळीस, चाळीस.
हा किती मोजा ना सर प्लीज,
हे तीन मोजा ना.
अहो व्हेरिएशन असतं तर तेच सांगतो ना.
माझी रिक्वेस्ट आहे सर. सर मोजा ना तुम्ही दगड,
ते गोळा करा, टेस्टिंगला दे.
तर तुम्ही लक्ष घाला, एकशे दोन असं नाही तुम्ही मागच्या वेळेला पण आमचा वाद नाही, पण आता आम्ही शेवटच्या
अहो धरा ना, टेस्टिंगला द्या म्हणजे तुम्ही काय करता सर, हे चुकीचं उत्तर देऊ नका प्लीज.
चुकीचं उत्तर देत नाही
स्टेपला
मग तुम्ही
आम्ही साहेब.
आता आम्ही आता म्हणजे आमचं दोन हजार लोकांना
दाखवा ना, इथं डबल लेअर नाहीच आहे.
अहो दोन दिसतात
आंदोलन आहे, आम्हाला काय
अहो
मला लेअर.
करायचं?
नाही आहे तिथं, दाखवा तुम्ही उकरून. ओ आणव खानाव जरा इथं खाना, चला थांबा थांबा उकरू द्या यांना, चला कुठे आहे बाबा दोन लेअर दाखवा, चला दोन लेअर कुठे आहे ते दाखवा.
हे चुकीला चूक म्हणलं पाहिजे, पाणी मारलं पाहिजे, पाणी मारलंच नाही त्यांनी.
कुठे दोन लेअर दिसले का?
दिसलं मला तर दिसलं बघ.
दाखवा ना कुठे आहेत? प्रेक्षकाहो पहा तुम्ही, इथे कुठेही दोन लेअर नाही आणि अधिकारी म्हणतात की मला दिसतात.
असं दोन लेअर म्हणजे तुम्हाला अपेक्षित काय आहे असं म्हणजे?
ठीक आहे ना. अहो मी तुम्ही मगाशी सांगितलं तेच मी बोलतोय.
हा,
अगोदर साठ एम चा लेअर असतो
साठ म्हणजे साठ नसतो, त्याच्यात व्हेरिएशन असते. असं काय साठ एम एमचा तो त्या शिव अनालिसिस प्रमाण राहते ते साठ ते चाळीस दरम्यान राहतो ना खालीचा थर.
का असतो सांगा ना का? बर ठीक आहे, काय असतं सांगा तसं आम्हाला.
ए ते शिव अनालिसिस घेत केलं का तुझं? ते दाखव यांना करून करून, त्याशिवाय नाही कळणार.
ते काय तिथं खडी पडली त्याची कळत दाखव.
साठ म्हणजे साठच असं नाही ना.
तुम्ही अगोदर हे पाणी मारा उचका
नाही पण हे कसं असतंय दाखवा. मी म्हणत नाही माझंच खरं आहे, पण तुमचं खरं तरी करून दाखवा.
हा ठीक आहे.
ते चाळणे आणून दाखव त्यांना, ते चाळणे आणून त्यांना शिव अनालिसिस करून दाखव, त्याशिवाय कळणार नाही ते.
तर इथे
साठ म्हणजे साठच असं नसते ना, त्याच्यात छोटी मो छोटी पण खडी त्याच्यात राहते,
मग काय असतंय ते तुम्ही सांगा, आमचं काही म्हणणं नाही.
ते मागा उकड.
फाईट्स मध्ये राहू नये म्हणून.
अहो हे नुसतं
ठीक आहे, शंभर टक्के बरोबर आहे, पण तसं आहे का हे दाखवा तुम्ही, हेच माझी रिक्वेस्ट आहे.
जा मागा उकड जा.
ठीक आहे, दाखवलं, शिव अनालिसिस करून दाखव त्यांना.
साहेब अख्ख्या रस्त्याला पाणी मारलं नाही तरी तुम्ही ठेकेदार होता, आम्हाला वाईट वाटतं.
हे मध्ये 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 खोदते, साईडला खोदू नको, कारण कसं आहे हे साईडला मुरुम टाकून पाणी मारून क्लिनिंग झाले.
पाणी असा बदबदात आणला तर त्या बसला चिटकून
हा बरोबर
असं बोलतो डायरेक्ट सरळ काढा
पाणी टँकर त्यांनी एका टँकर मध्ये खाली करून देत होतो.
उकरून.
बरोबर. किती टँकर पाणी मारले?
ट्रक मध्ये काय
मित्रांनो इथे कोणत्याही दोन थर दिसत नाहीये.
पाणी नाही.
सर म्हणतात आहे, ते काय टेक्निकल ऑफिसर आहे, आपण काय बोलू शकत नाही. ते आहे म्हणतात, तर आम्ही फक्त दाखवा म्हणतोय, ते दाखवत नाही, उडवडीची उत्तर देतात असं आम्हाला जाणवतंय. आता सर काय करतात, आता मोठ्यातला मुक मोठा दगड असं शोधत होते आणि हे बघा साठ एम एम. अरे हे तुम्ही दहा दगड दाखवतो, पण शंभर दगड छोटे छोटे त्याचं काय दाखवणार?
शंभरात एक दगड आहे.
अरे इथं काहीच नाहीये ना, आहे काय इथं?
उकड पुढे जा उकडी दबडा उकडी जर आहे.
नाही, तो पाण्यात सांगितलं असं काय नाही, ते साईडला साईडला
नाही ना साहेब, हो त्याची चौकशी होऊ द्या. त्यात हे पूर्ण काम करावं सगळं. ते पाणी बिणी मारून ते काय काम साहेब दोन दोन काम बसवा. आमदार साहेब.
उकरा अजून खोल उकरा, खोल खोल उकरा, चला उकरा खोल. कुठं लेअर आहे, दोन लेअर दाखवू दे जरा, लोकांना पाहू द्या.
ही ही खडी आहे बरं का. मला जुनीच
किती खाली खोदलं तरी तेच दगड आहे. सगळे गडा दगडांचा ढिगारा करून टाकलाय, मुरुम मिक्स करून टाकलेला आहे, असं या इथं आपल्या डोळ्याने दिसतंय.
रेड नाही मारतो. तुम्ही इथं नसता साईटवर, त्याला तो माणूस अत्यंत बोगस आहे. तुमच्या चांगुलपणाला गालबोट लागत आहे.
आता ठीक आहे, काय हरकत नाहीये.
कोणी का ना कुणाची बाजू धरू नका.
आता साहेबांकडे काय पूर्ण तालुका असतो, खालच्या इंजिनियर जे आहे शाखा अभियंता काय करतात ते काय मी काय सांगू शकत नाही, पण आमची रिक्वेस्ट अशी आहे सरांना,
तुम्हाला तालुका पाहिजे, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पण इथं जे चालय हे कुठे उकरा तुम्ही चालतं माझी शिपी आणतो तुम्हाला हे सगळं भोंगळा कारभार आहे.
ए इथं उकर
नाही का इथं दिसतंय ना, इथं किती
काहीच लेअर नाहीये सर.
सरपंच बाईला ठेकेदार तो गुन्हा दाखल करू का? तो काय सबंध सबंध आहे कोणता? बरं ही उकरली माती, ही बघा ती माती, ही उकरायचा अधिकार आहे का?
नाही नाही सरांना हे पाहू द्या, सर म्हणतात उकरत उकरू द्या.
नाही आता साईड वाढवायचं.
मी काय म्हणतो, पण ते दुसरीकडून आणून मुरुम टाका ना, वरती माती
ए मुरुम कुठला आणलाय रे?
हात टाकलाय.
अहो मुद्द्याचं बोला ना, ते जाऊ दे.
बरं हे बघा, हे बघा काय हे बघा,
इथं खाली दगड नाही, सगळी माती आहे खाली, जुनी माती.
सगळी माती
बघा दगड दाखवून येईल तर निघाला.
दाखवा आम्हाला,
आम्ही माफी मागू त्याची जाहीर.
आम्ही माफी मागतो सगळे दाखवा. असं नाही साहेब, कमी खडी मारतोय मा वापरले हे तुम्ही कबूलच करत नाही. एखादा अर्धा खडा ठीक आहे, तर त्याला खडी तर काय ना चार दहा पाच पंधरा वीस काय,
नाही नाही मध्येच खोदा, मध्येच खोदा तुम्ही, किती खोल करायचं खोदा, खोदा अजून भाऊ
आणि मध्ये खोलले आपण.
खाली ती जुनी माती आहे खाली, जुनी माती आहे खाली.
हाताने खोदा प्लीज, ती जागेत खोदा, बाकीचं कडेचं काढूच नका. दगड निघाला तर आपण जाहीर माफी मागू.
ही पद्धत नाही साहेब. आम्ही तळतळ करतो, मग आम्हाला अडचण यावं लागते.
माती आहे खाली.
तुम्ही आता गेलो गेलं ना करून,
ते साफ केलं तर तुला कळणार नाही. साफ करायला नाही नाही, खाली खाली नाही येते
खोदू दे खोदू दे, मग काही थरच नाही ना, मग आम्ही तेच बोलतोय सर.
टाकलाय वरच्यावर कुठं आहे तर?
दोन तर कुठे गेले
ते दोन थर आहेत. आता इथून हाईट मोजल्यावर किती निघाली? खाली खोदून काय?
अहो आता मातीच किती खोदली सर, तुम्ही मोजा सर, माझं काय म्हणणं नाही, मोजा ना, इथनं मोजा किती हाईट आहे तुमच्या एस्टिमेट मध्ये, किती हाईट आहे इथून मोजा सर, मोजा, काय हरकत नाही.
ए मोजा, पंधरा सेंटीमीटर लागेल त्याला.
तुमचे दोन लेअर कुठे आहेत,
नाही अरे ते उकरू ते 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 तसं उकरू नको राजा. मोज हाईट किती येते.
समजायला. मराठीत सांगतो साहेब तुम्हाला, पंचवीस किलो खडी टाकायची ना, यांनी दहाच किलो टाकले आणि गोडीला गोडा लावलाय.
ए त्याला काडी लावर रे जरा. त्या बाजूला काडी लावून फोटो काढतो. ए इकडे रे.
कुठे आहे बाबा दगड? हा इथून मोजा मोजा, हे बरोबर आहे, इथून मोजा, इथं दिसतंय दगड.
वरच साफ करते
वरच वरच काढून घ्या.
खडी आहे पण पंचवीस किलो वापरायचे, दहाच किलो वापरले.
ते तू हातात घेऊन काढ की ते फोटो. काडीला अलीकडे
वर धरा वर भाऊ, भाऊ तुम्ही मातीत गेलात, तुमचं मॅप वर धरा, तुम्ही खोली वाढवायसाठी अजून हे करू नका.
नाही नाही ते टेप सोडून ते हे सोडून द्या.
हा धरा धरा, बरोबर आहे. हा
तिरप पकडू नका तसं.
तिरप नाही साहेब, हे
हे काडीला
अहो इकडं पायावर आहे त्यांच्या गाडी.
तिरप काय आहे? काढ हे पाय काढी जरा बरं.
येणार आहे.
अरे फोन फोन दे ना तुला,
किती आहे, किती लेअर आहे?
दहा दहा सेंटीमीटर आहे.
माझं माझं पत्ती झाले.
हा साहेब हे का सोनं आहे का हो?
दहा.
नाही नाही, दहा- ए- एक मिनिट बघू. परत काय प्रॉब्लेम नाही, परत
आणि आपण रस्त्याच्या मध्ये ते मोजतोय ते जास्तच भरायला पाहिजे उलट ॲव्हरेजली, कडाला कमी असते.
साहेब यांनी
पंधरा सेंटीमीटर आहे ना आपलं.
ठीक आहे, आहे तर दाखवा सर, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही दोन लेअर टाकला, आम्ही त्याला बी आता जाऊ दे म्हणतो, चला झाली चूक, पण ते पंधरा सेंटीमीटर दाखवा ना.
सर
सेंटीमीटर आहे का इंच आहे?
ते हे हे काडी असं जाऊ. तू मोजणार आहे कुठे?
त्याच्या खाली आहे ना उतरलेले.
तू मोजणार आहे कुठं? तिथं काडी लाव.
दगडेपासूनच मोजा. अहो ऐका ना काय
नाही नाही, खाली उतरू नका.
हा तो दगड आहे ना, दगडापासून.
साहेब इथून मोजा, इथून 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 इथून
दगडापासून. एक खड्डा खोल घेतलाय तिथून मोजू ते.
हे खाली उकरलं आम्ही, दगड कुठे नाही, इथून आहे.
हा.
दगडाच्या ठिकाणी मोजा ना.
हे बघा आता इथून दगड आहे ना, इथे मोज तर इथे इकडे नको जाऊ, इथे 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 दगड आहे बघ इथे शेवटची
तुमचा फोन जरा बंद करता का लांडे साहेब? किती आहे सर?
ही गाडी अशी ठेव ना.
अरे ते सरांना ठेवू दे, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू. किती आहे, किती आहे, किती आहे? मला नाही, मी पाहिलं नाही. मोरे सर.
नाही, पंधरा आहे, कॉम्पॅक्शन नाही इथं.
ठीक आहे, काय हरकत नाही, पण काम उलट वाढावं पाहिजे, पैसे काय ते काही कमी घेणार नाही.
एखादा इंच वाढा पाहिजे. सात कोटी आणलेत कोणाला खायला?
एखादा इंच वाढ होती.
<laughs> आणि जरा
हा ते काय सोनं आहे का एक तोळा दीड
ए
कडाला मोजलं तर
तोळा?
ते शेजारी शेकडे कुठे गेले?
त्याच्यापेक्षा कमी निघणार आहे हे शंभर टक्के.
ते
याला सांगा. हं? खाली हे याला ना फुल पाणी मार आणि हे साईडला साईडला हार्ड मुरुम टाक हाड मुरुम टाकणार साईड साईड हाड
नाही ना साहेब, काम बंद ठेवा दोन दिवस. हो साहेब, त्या बाईला बोललेले तो पोलिटिला बोलवा, तो का बोलला माझ्या मला दोन दिवस काम बंद ठेवा. आम्ही त्या या बाईला का बोलला तुम्ही रेकॉर्डिंग ऐका.
ते तसं मी बोलले का
नाही तो जो ठेकेदार बोलले ना त्याला त्याला म्हणा दोन दिवस काम बंद ठेव, तू इथं ये आणि तू नीट काम करणार आहे का?
ते त्याला बोलू आपण. आणि आम्ही असं काय त्याला बोल वगैरे असं बोललं असेल असं वाटते का तुम्हाला?
नाही नाही नाही, त्यांचा विषय वेगळा आहे, कामाबाबत सरांचं म्हणणं घ्या.
तुमचा काय संबंध नाही हो, तुमचा संबंध नाही, पण त्याने असं बोलू नको.
कामाबाबतीत बोलू आपण, बाकी त्याला बोलून ते बोलतील ना काय कशामुळे बोलले वगैरे.
पण हे कामाच्या बाबतीमध्ये सगळं झाल्याशिवाय काम दोन दिवस चालू करू नका, आपण ठेवा काम.
चालेल ना, बंद ठेवू आपण, काय अडचण नाही ते.
आमचं हे पन्नास वर्ष नव्हतंच आम्हाला, हे इकडे बघा त्यांना माजवण्यापेक्षा राहू द्या पण महिनाभर बंद ठेवा.
हो ना हो ना, चालेल चालेल.
ठीक आहे, पाहुणा आहे त्यांच्या, पण काय केलं पाहिजे सरांना असं वाटतं? काय
त्याला प- फुल पाणी मारून रोज देऊ आपण.
दोन इंच वाढवलं काय फरक पडतो? माती किती आहे, खडी किती आहे? माझा डायरेक्ट आरोप आहे थेट, समजायला जर दहा किलो खडी वापरत असेल ना त्यांना पाचच किलो वापरली.
ठीक आहे, काय हरकत नाही, दिसतंय सर. आमची ऐका ना,
कमी अ साहेब कमी वापरली मला वाटत नाही का, जाणवत नाही का? का बुवा
ते बघू ना.
दोन मिनिटं थांब.
ए
तुम्ही आज एवढे मोठे इंजिनियर आहेत, तुम्ही एवढे मोठे साहेब आहेत.
तो पन्नास बाय पन्नास सेंटीमीटरचा खड्डा खोद, त्याचे खडी काढ आणि ते अं, त्याची टेस्ट घे आणि त्याचं ते वेट घे.
हम्म टेस्टिंग
स्लॅबला आणि तुला पण घेता येईल ना इथं.
हो घेतो.
काढून घे, टेस्ट करून द्यायची ते.
त्याची स्टेट करा.
म्हणजे किती किती त्यांनी खडी वापरलं ते पण बघू ना. असं
तुम्ही आठ दिवस हे काम त्यांना
कुठं गेला?
मला कुणाशी पाठीशी घालायचं नाही,
सांगा बंद करा. नाही ना, आम्ही नाही घातलं तरी आम्ही नाही सोडणार.
असं काय नाही.
हा, आम्हाला काय तुम तुमचं तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही कारवाई केलेली आहे.
आणि तुम्ही बघितलंय म्हणून अं, न- म्हणजे तक्रार केलंय म्हणून तुम्ही तक्रार केलंय म्हणून ते काम चांगलं होईल असंही नाही.
मी काय म्हणतो, तुमच्या बाबतीमध्ये आम्ही पॉझिटिव्ह आहेत.
असं काय विषय नाही.
हे काम चार पाच दिवस बंद ठेवा. त्याला म्हणा तू अगोदर तुझं ते तुझं हे.
ठेवू ना, ठेवू ना.
मी काय म्हणतो, तुम्ही आता एक तोळा दीड तोळा फार तोळव नका ना.
नाही नाही, मोजू ना,
काही काही ठिकाणी तुम्ही अख्खा रोड मोजा.
मोजता येईल ना, काय अडचण साईडला करू साईड.
ठीक आहे, आता हे मध्ये खोदलं, थोडं कमीच भरलंय, नाही असं नाही, साईडला डोळून अजून कमी होईल.
कमी भरले खडी. संदीप भाऊ, पत्रकार मित्रांनो, माझी विनंती आहे का साहेब तुझं कबूल करावं लागेल का जिथं बुवा दहा क्विंटल खडी वापरायची ना तर ते आठच क्विंटल वापरतात.
नाही. जे काय खरं आहे ते मी सांगणार.
ठीक आहे,
खडी कमी वापरतात हे मला मान्य करावं लागेल. खडी जास्त वापरायला सांगा आणि सगळी खडी सारखी नाही.
तर मित्रांनो आपण.
हा नमस्कार सर.